हॅलो गाईज, जय भीम, जय शिवराय. आज मी चाललो आहे रावेतच्या आमच्या आर्या पार्किंगला आणि का चाललो आहे ते तुम्हाला सांगा थोड्या वेळात. मी जवळपास 4 वर्ष झालं एका गाडीवर काम केलं आहे आर्या. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे समोरची आपली आर्या ट्रान्सपोर्टची आपली गाडी आहे, जिच्यावर आपण जवळपास 4-5 वर्ष झालं काम केलं. आपली लक्ष्मी होती. आज कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळं ह्या गाडीचा म्हणजे गाडीचा कॉन्ट्रॅक्ट संपलं, तर गाडी बंद झाली आहे आमच्या आर्या ट्रान्सपोर्टची आणि ती पाठीमागं लागलेली आहे नवीन तिरुपती ट्रान्सपोर्ट. तर तुम्हाला सांगतो, ही माझी 4 वर्षाची लक्ष्मी आहे. खूप वाईट वाटतंय, गाडी सोडतोय सोडतोय म्हणजे ही लक्ष्मी आहे आपली. आणि हे बघा आपली लक्ष्मी, हे आर्या कंपनीचे, आर्या ट्रान्सपोर्टची गाडी. तर मित्रांनो, वाईट खूप वाटतंय ह्या गोष्टीचं की आज कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळं आपल्या लक्ष्मीला सोडून जावं लागत आहे, कारण आर्या ट्रान्सपोर्ट हे खूप छान आहे. ट्रान्सपोर्ट टीम पण छान आहे आणि आर्या ट्रान्सपोर्टची मॅनेजमेंट, मालक, सगळ्या गोष्टी छान आहेत. <coughs> कधी त्यांनी आपल्याला त्रास नाही दिला किंवा आपण त्यांना त्रास दिला नाही. खूप छान काम केले त्यांच्यापाशी जवळपास 5 वर्ष. वाईट खूप वाटते, आपली लक्ष्मी चालली, कारण ट्रान्सपोर्ट रिन्यू नाही झालं आमचं म्हणून. तर ठीक आहे, असो. ही आपली लक्ष्मी. माझा लहान मुलगा 4 वर्षाचा होता, ते जन्माला तेव्हापासून ह्या गाडीवर आलेला आहे मी. तेव्हापासून आजपर्यंत ह्याच गाडीवर आल्या ट्रान्सपोर्ट, कारण टीम पण छान आहे आणि ट्रान्सपोर्ट पण छान आहे. आणि बॉश कंपनीमध्ये आपलं ट्रान्सपोर्टचा कॉन्ट्रॅक्ट भेटलं होतं आणि आता संपलं पण. तर आज गाडी मी आर्या ट्रान्सपोर्टच्या पार्किंगमध्ये लावायला चाललो आहे. चला, आपल्याला खूप लक्ष्मीने साथ दिली आहे आणि आर्याच्या ट्रान्सपोर्टच्या मॅनेजमेंटनं पण खूप छान आपलं हे केलं सहकार्य. मतलब चूक काही झाली तरी आपल्याला त्यांनी हे सांभाळून घेतलेलं आहे. चला तर मित्रांनो, जय भीम, जय शिवराय.